काँग्रेसने पुणे लोकसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिली आहे. मात्र काँग्रेसकडून माजी उपमहापौर आबा बागुल लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आबा बागुल यांनी त्यांची नाराजी बोलून दाखवली आहे.
नाही, हा निष्ठावंतांना एक धक्का आहे. निष्ठावंत जे काँग्रेसमध्ये कित्येक वर्ष काम करतात त्यांना अपेक्षा होती की यंदा निष्ठावंतांना कोणाचा तरी न्याय मिळेल, परंतु निष्ठावंतांची हत्या केली की काय काँग्रेस पक्षाने, असं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना वाटतंय की 40 वर्ष 50 वर्ष जे काँग्रेसमध्ये सातत्याने आहेत आणि जे आत्ता काही दिवसापूर्वी आलेत आणि ज्यांच्याकडे आत्ता शहराचं आमदारकी पद आहे, ते अस्तित्वात असताना अचानक त्यांना पुण्यासारख्या ऐतिहासिक शहराची लोकसभेचं तिकीट जाहीर करणं म्हणजे खरं निष्ठावंतांची हत्या असं म्हटलं तर वावगं होणार नाही. निष्ठेबद्दल म्हणजे ते काँग्रेसचे नाहीयेत मूळ, ते सेना मनसे अपक्ष म्हणून ते महानगरपालिकेत सुद्धा निवडून आले आणि 5 वर्षाचा टर्नओव्हर संपल्यानंतर त्यांना पोटनिवडणुकीमध्ये उमेदवारी मागितली म्हणून त्यांना दिली गेली आणि तिथं कोणी मागितली नसल्यामुळं त्यांना ती उमेदवारी दिली गेली आणि ते निवडून आले. काँग्रेस पक्षाने, सगळ्या सहकारी पक्षांनी त्यांच्यावर मेहनत करून त्यांना निवडून आणलं, परंतु लगेचच आले आले अजून वर्ष झालं नाही आणि लगेच त्यांना खासदारकीची उमेदवारी देणं हे कितपत योग्य आहे असं आमचं पक्षाला विचार नाही. मग अनेक निष्ठावंत आहेत, उल्हासदादा पवार असतील, बाळासाहेब शिवरकर आहेत, रवींद्र शिंदे आहेत, कमल व्यवहारे आहेत, दीप्ती चौधरी आहेत, मोहन जोशी असतील, माझ्यासारखा कार्यकर्ता आहे, यांना विचारा ना तुम्ही की बाबा तुम्हाला नाही पाहिजे तर मग आम्ही देऊ का दुसऱ्याला? हे कुठं विचारणाच झाली नाही. आता पक्षाने काय निकष लावून त्याला इलेक्टिव्ह मेरिट धरलं हे माहिती नाहीये, ते पक्षालाच विचारलं पाहिजे. म्हणजे निवडून येणारा कॅन्डिडेट दिला पाहिजे, पण मग निवडून येणारे आमच्यापैकी कोणी नाही का असं पक्षाने गृहीत धरलं पाहिजे. आम्ही पण निष्ठावंत आहोत, आम्ही आमच्या नेत्यांना विचारणार आहोत. त्याचबरोबर आमच्याबरोबर निष्ठेने 30-40 वर्ष कार्यकर्ते राहिलेत काँग्रेस पक्षात, त्यांची सुद्धा आम्ही बैठक घेणार आहोत, त्यांची विचारणा करणार आहोत. आम्ही निष्ठावंत असल्यामुळे त्या कार्यकर्त्याला विचारणंच गरजेचं आहे.
कारण त्यांनी माझ्यावर प्रेम दाखवलं तेव्हा मी 30 वर्ष नगरसेवक, पक्षांनी वरिष्ठांनी विश्वास टाकला. हे तिकीट कोणी डिक्लेअर केलंय नक्की? आदरणीय नाना पटोलेंनी का पुण्यातून ऑब्झर्वर आलते त्यांनी? कोणी आमच्या तर इंटरव्ह्यू झाल्या नाही, म्हणजे कोणाला असं 1-to-1 interview घेतली नाही. तर मग हा उमेदवार अचानक कसा ठरला, का ठरला? मागायचं सगळ्यांचं काम आहे, पक्षाचं धोरण आहे एक व्यक्ती एक पद. आता न्याय यात्रा राहुलजी काढतात, त्या न्याय यात्रेमध्ये निष्ठावंतांना न्याय मिळणार का? का भारतीय जनता पार्टींना आपण बोलतोय, अन्य पक्षांना आपण बोलतोय की पक्षामध्ये तुम्ही घेतल्याबरोबर त्यांना पदं देताय, मग काँग्रेसमध्ये आणि त्यांच्यामध्ये काय फरक राहिला? मग निष्ठेला काहीच नाही का? प्रत्येकाला प्रमोशन पाहिजे. मी 6 टर्म नगरसेवक मला ठेवून काय त्यांना साधायचं होतं? पर्वती मतदार 3 वेळा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिला, का जाणीवपूर्वक दिला? काँग्रेसचा बालेकिल्ला आहे पर्वती मतदारसंघ, आणि तिथं तुम्ही जर दिला असेल तर मग काँग्रेसच्या लोकांनी उभं कुठं राहायचंय? आता लोकसभेची संधी होती, 10 वर्ष दिलंय तुम्ही, आता यंदा तरी तुम्ही जे निवडून येणार आहे आणि निष्ठावंत आहेत तर त्याला तरी संधी दिली पाहिजे, त्याला विचारलं पाहिजे ना. आज तुम्ही राहुल गांधींचे हात बळकट करायचे म्हणतात, हे बळकट करायचे कोण आहे? शुक्राचार्य कोण आहे आमच्यातला, हे शोधा. असं माझं म्हणणं आहे की कोणी आज काँग्रेसला जाणीवपूर्वक की ती इलेक्शन जिंकायची आहे असं कोणाकडे आहे? कुठं जल्लोष झाला हो पुण्यात? काँग्रेस हाऊस तुम्ही बघा, शुकशुकाट आहे. वाईट वाटतं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, दुःख वाटतंय. मी काल पदाधिकाऱ्यांची सगळ्यांची, ब्लॉक अध्यक्ष सगळ्यांची मिटिंग घेतली, तिथं सुद्धा सगळ्यांनी सांगितलं की का म्हणजे प्रत्येकाला मनात खतखत बोलायचं कोणी, कोणी लीड घ्यायचं आणि का घ्यायचं असं प्रत्येकाच्या मनात आहे. आता कार्यकर्ते मला आज सकाळपासून भेटतात, बरेच लोक आलेत, बरेच लोकांनी सांगितलंय की तुम्ही आता काहीतरी विचार करा, तुम्ही किती वर्ष एखाद्याला थांबवणार आहे, त्याचा अंत किती वर्ष बघणार आहे? घेऊन आता कार्यकर्ते काय म्हणतात, पक्षश्रेष्ठींना आम्ही कळवलेलं आहे, पक्षश्रेष्ठी अजून काय म्हणतात, आम्ही राहुलजींना भेटण्याचा प्रयत्न करणार आहे, आम्ही आदरणीय खरगे साहेबांना भेटणार आहे की खरं न्याय यात्रेमध्ये निष्ठावंतांना न्याय देणार नसाल तर त्या न्याय यात्रेचा काय उपयोग? हा प्रश्न सर्वसामान्य जनता, कार्यकर्ता, आमच्यासारखा कार्यकर्ता विचारतोय. आता निवडून येणारा उमेदवार दिलाय त्यांनी ना, असं कसं होईल माझ्या नाराजगीने? सक्षम उमेदवार दिल्यावर कसं काय माझ्या एकट्याच्या नाराजगीने कसं काय पडणार आहे? आता निवडून येणारा सक्षम उमेदवार दिला ना, आता तुमचंच म्हणणं आहे की त्यांनी परीक्षा घेतली त्याची, त्याचं काय रिपोर्ट घेतलं, मग आता आहे ना. मी कसं म्हणणार, मी काँग्रेस जिंकणार असंच म्हणणार, मी काँग्रेसचा निष्ठावंत आहे, तुम्ही कसं म्हणताय मला असं ना? मी काँग्रेसचा निष्ठावंत आहे, फक्त निष्ठावंतांवर अन्याय करून तुम्ही लगेचच प्रवेश केलेला, ज्याच्याकडे आता विद्यमान आमदार आहे त्या उमेदवाराला देऊन काँग्रेस पक्षाने काय साधलं?
एवढंच मला विचारायचंय. खऱ्या अर्थानं काँग्रेसला जर वाढवायचे, वातावरण करायचे, 400 पार थांबवायचे, तर एक एक उमेदवाराची विचारात घेऊन, त्याच्या भावना विचारात घेऊन त्याचं माझ्यात काय कमी मला सांगा. मी तुमच्या माध्यमातून पुणेकरांना विचारतो, माझ्यात काय कमी आहे? मी पुण्याचं काम नाही केलं का? पुण्याचे प्रश्न नाही मांडले का? माझ्या प्रभागाचा विकास नाही केला का? प्रत्येक नागरिकाशी, प्रत्येक धर्माशी मी जुळलेलो नाही का? सर्व धर्म समभाव नाही का? की माझ्या मागं कुठलं खंबीर नेतृत्व नाहीये म्हणून मला द्यायचं नाही का? की जाणीवपूर्वक कोणीतरी मी आलो तर मी शहराचं काम करेल, मी आलो तर मी मोठा होईल आणि मग हे छोटे होतील, अशासाठी पुण्यातल्या काही लोकांनी डाव रचलाय का? अक्षरशः मला ते वाटते. माझं काम दाखवा ना, मी काय नाही केलं, मी कुठं कमी पडलोय?
नाही, परंतु धंगेकरांनी.
ओबीसी आहे, जातीत आहे, सगळं धर्मात आहे, सगळ्यात आहे, मी कुठं काम नाही केलं? माझं का सारखं काम दाखवा कुठल्या पक्षात. उद्या त्यांनी क्लिप फिरवल्या की आमच्या पक्षावर काय वाईट साईड बोललेले, त्या क्लिप फिरवल्यावर चालतील का तुम्हाला? बोललेत ना त्या दुसऱ्या पक्षात असताना काहीतरी बोललेत ना, मग त्या क्लिप फिरवल्यावर तुम्ही काय बोलणार आहे मग? तेव्हाच तेव्हा होता असं बोलणार? मला दाखवा कुठल्या पक्षावर मी टीका करून मी काँग्रेसचे ध्येय धोरण मांडले, तिथं कुठेही कमी पडलेलो नाही. त्यांनी मंत्री व्हावं, त्यांनी अजून आमदार व्हावं, त्यांनी अजून पुढे जावं, कोणाला वाटत नाही? वाटलं ना ते मोठे व्हावेत, परंतु सध्या विद्यमान आमदार असताना आत्ता काय साधलं? सध्या विद्यमान आमदार आहे, अजून आमदारकीला वर्ष दीड वर्ष आहे, होती का नाही आमदारकी तशीच राहती ते पण कळत नाही. म्हणजे उद्या ते विद्यमान आमदार असताना त्यांना लोकसभेचं ऐतिहासिक पुणे शहराचं हे पद देणं कितपत योग्य हे माझ्या बुद्धीला तरी पटत नाही. मी काय सांगितलं, ते निष्ठावंत आहेत का? 2 वर्ष झाले. अहो निष्ठावंत म्हणजे काय? ज्यांनी काँग्रेसमध्ये 40-40 50 वर्ष काढली. मला अनेक पक्षाची तिकीट आली होती आमदारकीला, मी गेलो नाही, मी आज मंत्री असतो पुण्याचा. आता ते पक्ष म्हणतात मला डायरेक्ट की तुम्ही आला नाहीत वेळ आबा त्यावेळेला, आणि ते पक्षाचं सुद्धा तिकीट जाऊन तुम्ही बीजेपीच्या हात बळकट केले. पर्वतीमध्ये आता काँग्रेसचा कार्यकर्ता राहणार. काल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात सगळे कार्यकर्ते म्हणत होते आता शिल्लक राहिले नाही कार्यकर्ते, तर तुम्ही काय अपेक्षा करताय पर्वतीकडून? आम्ही हे सगळ्यांशी बोलून आम्ही निर्णय घेऊ. माझी ही भूमिका आहे, मी पक्षाच्या विरोधात नाही, मी पक्षाच्या विरोधात काहीच भूमिका मांडत नाही. माझं म्हणणं आहे एक व्यक्ती एक पद हे आता जे तत्व आहे ते कुठं गेले? न्याय कुठं गेला? न्याय यात्रेमध्ये न्याय मिळणार का?